मनपा प्रशासन स्वच्छतेकडे लक्ष देत नसल्याने माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर यांच्या वतीने प्रभाग 15 मध्ये स्वच्छता मोहीम. माजी उपनगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांच्या वतीने परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 15 मध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यास सुरुवात केली असून प्रभाग 15 मध्ये मनपा प्रशासनाने स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्याने प्रभागात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. मनपाकडे वारंवार विनंती करून सुद्धा प्रभागात स्वच्छता न झाल्याने माजी उपनगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांनी स्वखर्चाने प्रभाग 15 मध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यास सुरुवात केल्याने प्रभागातील नागरिकांनी माजी नगराध्यक्ष अनिल मुदगलकर, नगरसेविका मंगलताई मुदगलकर यांचे आभार मानले आहे. यावेळी मीडियाशी संवाद साधताना माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की मनपा प्रशासनाने प्रभाग 15 मधील समस्या तात्काळ सोडवाव्यात, अन्यथा येत्या काळात मनपा प्रशासनाविरोधात मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर यांनी दिला आहे.
नारायण मोरीर बोलतो. ह्या कॉलनीमध्ये राहतो मी. हा ढीग इथं 6 महिन्यापासून तसाच होता. आत्ता मुदगलकर साहेबांना बोलल्यामुळं त्यांनी हा स्वच्छ केला. नाहीतर आमचा फार कचरा होता. कचरा काढायला कोणीच येत नाही आमच्याकडे, नाली काढायला पण कोणी येत नाही. मुदगलकर साहेबामुळं हे सगळं स्वच्छ झालं आमचं. त्यांचा आम्हाला भरपूर सहकार्य आहे.
आज प्रभाग क्रमांक 15 या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तर्फे स्वच्छता मोहीम थोडीशी राबवण्यात येत आहे. 14 जुलै ते 28 जुलै विनायक संकट चतुर्थी ते विनायक जयंतीपर्यंत हा सप्ताह पंधरवडा करायचा इच्छा आमची एक कार्यकर्ता म्हणून आहे. याचं एक कारण आहे की लोकांना भेटता येईल, निवडणुका समोर आहेत म्हणून आम्ही स्वच्छता मोहीम करायलो. आता काही राजकीय लोकांचं म्हणणं आहे, सामान्य लोकांच्या म्हणण्यानुसार आम्ही चांगलं करतो असं आहे. कोण निवडून येईल, कुठला पक्ष येईल, कोण येणार आहे, कोणाची सत्ता, हे आता काही विषय नाही. आदरणीय नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता स्वतः करून सगळ्या देशाला संदेश दिला आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा पूर्ण महाराष्ट्राला संदेश दिला आहे. आणि आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा एक साधारण कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत जगत आलो, जगत राहू, छोटे छोटे काम करत राहू आणि भारतीय जनता पार्टीच्या मध्ये आमचा कामाचा, विकासाचा, स्वच्छतेचा एक खारीचा वाटा म्हणून आम्ही टाकणार आहोत. फक्त स्वच्छता करावी, करू द्यावी आणि वार्ड आमची कॉलनी सुंदर स्वच्छ करू द्यायला स्वच्छताने हातभार लावावा आणि ते लावतील. या भागातले स्वच्छता निरीक्षक आदरणीय कोराजी, या भागातील माजी नगरसेवक आदरणीय नंदकुमारजी दरक साहेब आणि आमच्या पत्नी मंगल मुदगलकर, प्रशांत भाऊ सांगळे, दाळे साहेब, विद्याताई पाटील, त्या सगळ्यांना, या सगळ्यांसोबत राहूनच हे आमच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या पत्रात यश दिलं आणि त्या लोकांचं आपण काम करणार, त्यांचं ऋण व्यक्त करणार, त्याच्या ऋणात आम्हाला राहायचं आहे. पक्ष कुठलाही असो, प्रत्येकाने काम करावं. निवडणुकीचा विचार आमच्याही मनात नाही आहे. पुढे काय होईल, काही होईल, आपण एक माणूस म्हणून हे काम करत आहोत, करत राहू. स्वतःच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे काम करत राहणार. या वार्डाला, या प्रभागाला 15 वर्ष मला ज्यांनी मोठ्या मोठ्या पदावर नेलं, भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं, त्या लोकांचे ऋण, त्या ऋणात राहून सातत्यानं मी काम करत राहील, काम करत राहणार आणि कोणावरही आमचा आरोप प्रत्यारोप नाही.